नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 5 मोठे धडाकेबाज निर्णय, पीक विम्याची मुदत वाढवली, अनुदान या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या योजनेतून 996 प्रकारचे उपचार शस्त्रक्रिया केल्या जातात. मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 2.50 लाख तर इतर उपचारासाठी 5 लाखाचे विमा संरक्षण. पिवळं केशरी अन्नपूर्णा अंत्योदय व अवर्षणग्रस्त जिल्ह्यातील शुभ्र शिधापत्रकधारक शेतकरी पात्र. रुग्णालयात दाखल झाल्यापासून घरी जाईपर्यंत या ठिकाणी विनामूल्य शुल्क. कुटुंबातील एक किंवा सर्व सदस्य योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, 31 जुलै 2024 पर्यंत पीक विमा भरता येणार, मुदत वाढवली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयात पीक विमा भरण्याची आज अंतिम तारीख आहे. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही काही कारणामुळे पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी यासाठी केंद्र सरकारकडे राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने पत्रव्यवहार केला होता. आता त्या पत्रव्यवहाराला यश आलेले आहे. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आपल्या पिकांचा विमा भरण्यासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने केलेल्या मागणीनुसार 31 जुलै 2024 पर्यंत या ठिकाणी पीक विमा भरता येणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना लाभ मिळणार. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 आहे. महिलांना 1,500 रुपयेप्रमाणे प्रति महिना म्हणजे दरवर्षी 18,000 रुपये मिळणार. वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक. पिवळी अथवा केशरी शिधापत्रक असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न 2.50 लाखपर्यंत असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. इतर राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषासोबत विवाह केला असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र हे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरला जाईल. आता योजनेचा अर्ज तुम्ही महाराष्ट्र शासनाचं पोर्टल म्हणजे मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन या ठिकाणी भरलं जाऊ शकतात. तसेच नारी शक्ती ॲपवर सुद्धा ऑनलाईन अर्ज भरू शकता. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. पात्रता: लाभार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन कुटुंब असावे. योजनेसाठी लाभार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील भूमिहीन असावा. लाभार्थ्याचे वय 18 वर्षे व कमाल वय 60 वर्षे असावे. भूमिहीन शेतमजूर, परित्यक्ता विधवा स्त्रिया तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अनुसूचित जातीचे अत्याचारग्रस्त यांना प्राधान्य. लाभाचे स्वरूप 100% अनुदानावर 2 एकर ओलिताखालील किंवा 4 एकर कोरडवाहू शेतजमीन दिली जाते. आता 5 नंबरची शेवटची अपडेट पाहूया. जर अद्याप तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता किंवा 18वा हप्ता केव्हा येणार आहे याची अचूक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला PM किसान ई मित्र म्हणजे AI चॅटबॉटवर तुम्हाला जावं लागणार आहे. होय, तुम्हाला PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती हे एक किसान ई मित्र म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्यावर काम करत आहे. या ठिकाणी तुम्हाला बोलायचं आहे किंवा टाईप करायचं आहे आणि तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला PM किसान योजनेबद्दल उत्तर वापस मिळेल. आता सध्या 11 भाषामध्ये हे उपलब्ध आहे. आपण मराठीमध्ये याच्यावरती टाईप केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी PM किसान योजनेबद्दल जे तुम्ही प्रश्न विचाराल त्या प्रश्नावर तुम्हाला अचूक उत्तर या ठिकाणी दिलं जाणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.